नमस्कार, मी मनीषा, मनीषाच किचनमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप मनापासून स्वागत. आज करूयात मेथी बटाटा परोठा. असा परोठा तुम्ही याआधी कधी खाल्लाय का? बघा, असा टम्म फुगलेला हा खूप छान चविष्ट पराठा तयार होतो. असा हा पराठा आपण कसा करायचा आहे ते बघूयात. त्याआधी तुम्ही व्हिडिओ अजिबात स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की हा पराठा कसा केला आहे. वरून खरपूस आणि आतून गुबगुबीत असा हा परोठा आपण करणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवातीला आपण पीठ मळून घेऊयात. एका परातीमध्ये 2 वाट्या गव्हाचं पीठ, 1 वाटी बेसन, मेथीच्या भाजीची अर्धी गड्डी निवडून स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. यामध्ये थोड्या थोड्या काड्याही मेथीच्या वापरलेल्या आहेत. अर्धा चमचा ओवा, 1 चमचा मीठ आणि 1 चमचा तेल घातलं. हे चांगलं कोरडंच मिसळून घ्यायचं आणि लागेल तसे थोडे थोडे पाणी घालून याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा. एकदाच खूप जास्त पाणी घालायचं नाही, लागेल तसेच थोडे थोडे पाणी घालायचं. हे बघा, एवढा घट्ट मळायचा. याच्यावर थोडंसं तेल घालून परत थोडंसं मळायचं, म्हणजे आपले पराठे छान मऊसूत होतात.
पीठ छान मळून झालेलं आहे. आता हे पीठ काढून ठेवलं एका डब्यामध्ये. याच्यावर झाकून 10 ते 15 मिनिटं भिजतंय तोपर्यंत आपण भाजी करूयात.
इथे अर्धा किलो बटाटे उकडून घेतलेले आहेत. हे बटाटे छान मॅश करून घ्यायचे. बघा, सगळे असे मॅश करून घ्यायचे. तुमच्याकडे जर का असं मॅशर नसेल तर तुम्ही ग्लासने मॅश करू शकता
किंवा बटाटे खिसणीने खिसले तरी चालेल.
पूर्ण बटाटा मॅश करून झालेला आहे. इथे आता आपण या 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या जास्त तिखट वापरलेल्या आहेत. थोड्याशा कोथिंबीरच्या काड्या, 1 ते 1.5 इंच अद्रकाचा तुकडा आणि 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत.
हे सगळं एकत्र करून मिक्सरच्या भांड्यात घालून
छान बारीक करून घ्यायच्या. जास्त बारीक पेस्ट करायची नाही, जाडसर वाटून घ्यायचं. इथे एका कढईमध्ये 3 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे.
गॅस मध्यम ते मोठा ठेवायचा. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर
1 चमचा मोहरी, मोहरी छान तडतडल्यानंतर 1 चमचा जिरं, जिरं छान तडतडल्यानंतर अर्धा चमचा ओवा आणि 10 ते 12 कढीपत्त्याची पानं छान बारीक चिरून घालायची. छान फोडणी तयार झाली की त्यामध्ये
मध्यम आकाराचे 2 कांदे छान एकदम बारीक चिरून घातले. आता हा कांदा छान 1 ते 2 मिनिटं भाजायचा. खूप जास्त भाजायचा नाही, फक्त थोडासा रंग बदलेपर्यंतच भाजायचा आहे.
चवीपुरतं मीठ आणि मिरचीचं वाटण घालून घ्यायचं. हे चांगलं गुलाबी रंग येईपर्यंत भाजायचं, खूप जास्त भाजायचं नाही. यामध्ये अर्धा चमचा हळद
अर्धी वाटी बेसन घातलेलं आहे. चमच्याने तुम्हाला जर का घालायचं असेल तर 2 ते 3 चमचे बेसन घातलेलं आहे. बेसन घातल्यावर मिनिट 1.5 मिनिट भाजायचं चांगलं.
2 चमचे धना पावडर, 1 चमचा जिरा पावडर, थोडीशी कोथिंबीर घालून हे छान बेसन खमंग भाजून घ्यायचं. हे बेसन व्यवस्थित भाजलं तरच भाजी छान तयार होते. यामध्ये मॅश केलेले बटाटे घालून हे छान एकजीव करून घ्यायचं. असे छान एकजीव करायचं. बेसन घातल्यामुळं आपलं स्टफिंग पातळ होत नाही.
आता हे छान मिसळून झालेलं आहे. यावर 1 चमचा गरम मसाला घालायचा. लक्षात ठेवा, गरम मसाला सगळ्यात शेवटीच घालायचा. हे परत चांगलं मिसळून घेतलेलं आहे. हे पराठ्यांमध्ये भरण्यासाठी आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे. खूप छान चविष्ट तयार झालेलं आहे. आता ही थंड होऊ द्यायची. थंड झाल्यानंतर मग याचे आपण पराठे करणार आहोत. आता गॅस बंद केलेला आहे आणि हे थंड होण्याची वाट बघूयात. तोपर्यंत पीठ छान भिजलेलं आहे. आपण परोठ्यांसाठी भाजी केलेली ही थंड झालेली आहे. आपल्याला ज्या आकाराचा पराठा लाटायचा आहे तेवढे असे हे पीठ घेतलेलं आहे. याचा चांगला उंडा इथं दाखवलंय त्याप्रमाणे करून घ्यायचा. आता याला कोरडे पीठ लावून छान याची वाटी तयार करून घ्यायची. जशी आपण मोदकाला किंवा पुरणपोळ्यांसाठी वाटी तयार करतो तशा प्रकारची वाटी तयार करायची. अगदी सहज वाटी तयार होते. यामध्ये तुम्हाला जेवढे आवडेल तेवढे स्टफिंग भरून घ्यायचं आणि इथे दाखवले त्याप्रमाणे
हे सारण अंगठ्याने दाबायचे व हाताच्या बाकी उरलेल्या बोटाने वरती
अशा प्रकारे गोल गोल करून पीठ वरती आणायचे आणि व्यवस्थित पुरणपोळ्यांना कसा उंडा तयार करतो तसा उंडा तयार करून घ्यायचा. हा तयार झाला उंडा. आता आपण लाटायचा कसा ते बघूयात. थोडंसं याला कोरडं गव्हाचं पीठ लावून घेतलंय. बघा, बोटाने थोडंसं हलक्या हाताने असे बाजू बदल अदल करून थोडंसं दाबून घ्यायचं. असं केल्यामुळं पराठा लाटताना फुटत नाही. आता याला चपाती लाटतो त्याप्रमाणे व्यवस्थित लाटायचं. आपण जेव्हा पराठा लाटतो तेव्हा खूप घाई करायची नाही. आणि बघा, पोळपाटाला मी इथे एक कापड बांधून घेतलेला आहे. असं केल्यामुळं अजिबात पराठा पोळपाटाला किंवा कपड्याला चिकटत नाही. त्यामुळे तुम्ही एकदा अशी ही पद्धत करून बघा, पराठा अजिबात फुटलेला नाही किंवा पोळपाटाला चिकटलेला नाही. म्हणून मी हे कापड वापरलेलं आहे. पातळ किंवा जाड जास्त लाटायचं नाही. आता हा पराठा आपण भाजायचा कसा ते बघूया.
पराठा लाटून झालेला आहे. आता आपण भाजूयात. तवा गरम करायला ठेवला आहे. असं थोडंसं बटर पूर्ण तव्याला लावून घ्यायचं. असं केल्यामुळं आपला पराठा अजिबात चिकटत नाही तव्याला. तवा चांगला गरम झाला की याच्यावर पराठा घातला आणि आता हा खरपूस रंग येईपर्यंत याची बाजू अदलबदल करत भाजून घ्यायचा.
वरच्या बाजूने थोडासा सुकल्यासारखा दिसला परोठा की याची बाजू बदलून घ्यायची आणि भरपूर तेल लावायचं. तुम्हाला जर का तेल लावायचं नसेल तर तुम्ही बटर किंवा तूपही लावून परोठा भाजू शकता. बघा परोठा किती सुंदर तयार झालेला आहे. हा मेथी बटाटा परोठा तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा. दोन्ही बाजूने परोठा छान खरपूस लाल रंग येईपर्यंत भाजून झालेला आहे. हा परोठा कितीही वेळ ठेवला तर असाच्या असा मऊसूत राहतो, त्यामुळे तुम्ही नक्की एकदा करून बघा.
सारखीच पद्धत वापरून बाकीचे उरलेलेही परोठे करून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर परोठे तयार झालेले आहेत.
सगळे परोठे करून झालेले आहेत. तुम्ही हा परोठा दही चटणी, लोणचं, शेंगदाण्याची चटणी, खोबऱ्याची चटणी, कोणत्याही चटणी बरोबर हा परोठा खाऊ शकता, याचा स्वाद घेऊ शकता. हा परोठा खूप छान झालेला आहे, खूप मऊ झालेला आहे. लहान मुलांनाही आवडेल अशा प्रकारचा हा परोठा तयार झालेला आहे. तुम्हाला जर का हे पराठे आवडले असतील तर मनीषाच किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. शेजारीच घंटीचे बटन आहे तेही प्रेस करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.